त्यामुळे काँग्रेसवाले डिसोन करू शकतात त्यांना. कौतुक करायचं सोडून प्रूफ मागायला लागले. 200 किलोमीटर दूरवर आम्ही इंटरसेप्ट केलं, 24 तास एक बोट एका जागेवर फिरते. Is it not enough proof? तुम्हाला काय आम्ही इंटरसेप्ट केलं ते पाहिजे? मला विचारलं, मी म्हटलं नाही देणार, देऊ शकत नाही, कारण the source might be compromised. कारण शेवटी you have to build assets आणि you have to build deep assets. Deep assets are assets which has to be created over 20 years, 30 years. दुर्दैवाने इथं या देशात असे प्रधानमंत्री होऊन गेले की त्यांनी जे डीप ॲसेट सुद्धा कॉम्प्रोमाइज केले. मी नाव घेत नाही, अनेक लोकांना माहीत आहे. It's not easy. सांगायला सोपं असतं, तुम्ही पलीकडे जा, तिकडे कॅम्प असतील, कॅम्पवर काहीतरी करा. काय करा म्हणजे काय करा? Unless you have deep assets you cannot act. आणि त्यामुळे any nation which really considers its security as priority अशा प्रकारचा विचार करू शकत नाही. म्हणजे मी बघत होतो पॅरिसमध्ये 13-14 लोकांना शूट केलं, 3 दिवस टेररिस्ट पॅरिसमध्ये आरामात फिरत होते. मुंबईत याच गोष्टी होत होत्या, पण मुंबईत त्यांना कमीत कमी एका जागेवर तरी कन्फाईन केलं होतं. पॅरिसमध्ये फिरत होते सगळे, आणि एक अजूनही फिरत आहे. एक प्रेत दिसलं नाही, रक्ताचा लाल रंगाचा थेंब दिसला नाही, एक गोळीबार प्रत्यक्ष करत असताना दिसला नाही. स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करणारी पोलीस फोर्स किंवा पोलीस जे काही त्यांचे स्ट्राईक जो काही पोलीस फोर्स असेल त्यांचे फोटोग्राफ दिसले नाही. नाहीतर आमच्याकडे लाईव्ह कॉमेंट्री बघा, म्हणजे तो गन आपली कशी रोखतोय ते त्या टेररिस्टला आतनं दिसतंय टीव्हीवर, चॅनलवर. मी टीका करत नाही, पण हे काही सेन्सेस आपल्याकडे आले पाहिजे. I have never seen anywhere in the world bodies being shown. प्रेतं दाखवल्यामुळे म्हणजे मग दिल्ली, मग वरून एक चौकटीमध्ये बातमी, दिल्लीमध्ये एका मुलीने आपल्या आईला विचारलं 6 वर्षाच्या की मी उद्या जर शाळेत गेले तर मलाही गोळ्या घालून मारतील का?
त्याचं कारण म्हणजे जो पेशावरची बातमी येत होती ती अशा पद्धतीने येत होती. खरं म्हणजे गोध्रामध्ये सुद्धा जे 2002मध्ये झालं याचं एक मोठं कारण असं आहे की त्यावेळचे ते अत्यंत म्हणजे अस्वस्थ करणारे सगळे फोटोग्राफ टीव्हीवर दाखवले जात होते. म्हणजे sensitivity has to be controlled. नाहीतर आपल्याकडे लोक खूप ओपन आहेत, सगळे फ्रीडम फॉर एव्हरीथिंग. मला भीती एवढीच आहे की कधीतरी कोणतरी कुठेतरी PIL टाकेल की बॉर्डरवर रात्री 10 झाल्यानंतर आपला आर्मी फायरिंग करतंय at 140 decibels, violating the environment laws. Now you just imagine this type of a PIL can come. आम्हाला झोपू देत नाही. दनादन फायरिंग 120, ती मी विचारलं मशीन गनचा आवाज किती, 120 म्हणून सांगितलं मला. तोफगोळा 140 150 डेसिबलपर्यंत जातो. लिमिट आहे रात्री 10 नंतर 55 वरती आपल्याला आवाज करता येत नाही. त्याला एक्सेप्शन एकच आहे, तुम्ही जर कुठेतरी देवस्थानावर कोणाचंही असून दे, मग ते एक भोंगा लावला रात्री 1 पर्यंत किती जोरात वाजवला त्याला कोणाला ऐकू येत नाही. पण मुख्य म्हणजे मला वाटतं या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. राष्ट्र सुरक्षा म्हणजे ते नक्सलिझम जे काय करतात ती सुद्धा राष्ट्राच्या सुरक्षतेच्या दृष्टीने अत्यंत चिंता करणारी गोष्ट आहे. आणि it's not easy. म्हणजे सगळं मी गेलो दिल्लीत, सुरुवातीला मला कोणी सांगितलं होतं की डिफेन्समध्ये तुम्हाला 4-5 फायली येतील. आता माझ्या लक्षात असं आलं की गोव्यात जितका मुख्यमंत्री म्हणून काम करायला लागायचं तेवढं तिकडे करायला लागतंय. ते एवढं प्रचंड आहे की अजूनही ते शेवटपर्यंत मला समजलेलं नाही. म्हणजे मला वाटलं गेलो तेव्हा आर्मी, एअरफोर्स, नेव्ही हे तीनच असतील म्हणून. गेल्याबरोबर पहिल्यांदा लक्षात आलं की कोस्ट गार्डसुद्धा डिफेन्स खालती येतो. म्हटलं ठीक आहे, चौथ्याला सामावून घेणं सर्व सोपं आहे. नंतर असं लक्षात आलं की 52 DRDOच्या लॅब्स, 39 ऑर्डिनन्स फॅक्टरी, काहीतरी 15-20 माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूशन, कुठेतरी स्ट्रॅटेजिक स्टडी, कुठे आडा, अजूनही संपतच नाही. आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर तक्रारी, 10-20 हजार केसेस, बारीक बारीक गोष्टी करता. युद्ध कसं, ministry of defence, army headquarter म्हणजे सर्व्हिस हेडक्वॉर्टर्स यांची लढाई, आर्मी कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये, कॅन्टोन्मेंट बोर्डमधले कमांडर वर्सेस जनता तिकडची, त्यांची लढाई, म्युन्सिपाल्टी वर्सेस कुठेतरी एक कमांड, कुठे एक रस्ता तिकडनं जायचा असला लहानशी जमीन द्यायला पाहिजे, झाली लढाई सुरू. This is not expected. This issues should be म्हणजे मग अनेक प्रकारचे प्रकार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं कुठेतरी आपण लक्षात घेतलं पाहिजे. मगाशी कोणी म्हटलं की मी गोव्यात आल्यावर करप्शन नाही झालं, मी क्लेम करत नाही. करप्शन रामायणात रामराज्यामध्ये नाहीसं झालं नव्हतं. मला एक गोष्ट सांगा, मी नेहमी हा प्रश्न विचारतो, रामराज्य जर म्हणजे राम राज्य करत असताना परफेक्शन जर होतं तर तो धोबी काय बोलला हे त्या CIDला, म्हणजे CID होता ना, म्हणजे CID आहे याचा अर्थ काहीतरी चुकीच्या गोष्टी होऊ शकतात, त्या कानावर पडाव्या म्हणून ठेवला होता ना, म्हणजे काहीतरी चुकीच्या गोष्टी होत होत्या. म्हणजे तिकडे नाही जमलं तर इकडे कुठे जमणार? आणि त्यामुळे एक गोष्ट सांगतो, टेररिझम अँड करप्शन 100% जाणार नाही, पण we have to get a total command over it. ते एक्सेप्शन म्हणून झालं पाहिजे. If it all it happens, अमेरिकेतही होत नाही, ही चुकीची कल्पना आहे. 9/11 नंतर अमेरिकेत जवळजवळ 27 वेगवेगळे अटेम्प्ट झालेले आहेत. 3 गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. पहिल्यांदा म्हणजे त्यांनी आपलं होमलँड सेक्युरिटी कॉन्सेप्ट हा टायटन केला. देश म्हणजे कोणी आओ जाओ तुम्हारा घर है, नाही, अमेरिकेत ही कॉन्सेप्ट ॲक्सेप्ट केली जात नाही. दुसरा विषय जो झाला तो म्हणजे त्यांनी जर अशा काही घटना सापडल्या तर बऱ्याच गोष्टी प्री मॅच्युअर पकडल्या, म्हणजे before they matured they were caught, preemptive strike. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याला अनवॉरंटेड पब्लिसिटी नाही. इकडे डाडा बॉम्ब ढो झाला तरीसुद्धा पेपरवर ब्रेकिंग न्यूज येते. ते न्यूज किती ब्रेक केले ते मलाच माहीत नाही. ब्रेकिंग न्यूज एक कंटिन्युअस चालू राहतं टीव्हीवर. मला वाटलं होतं ब्रेकिंग न्यूज म्हणजे अत्यंत महत्त्वाची बातमी, ज्या सगळ्या गोष्टी थांबवून दिली पाहिजे मध्ये, त्याला ब्रेकिंग न्यूज म्हणतात. ह्यांनी ब्रेकिंग न्यूजला पूर्णपणे ब्रेक करून टाकलेलं आहे. काही गोष्ट ब्रेकिंग न्यूज म्हणजे उदाहरण सांगायला जात नाही, पण अनेक उदाहरणं. म्हणजे सेन्सिटिव्हिटी किती, एक्साइटमेंट. मी तुम्हाला सांगतो, compare to some other years, probably we are in a better year on security. I am not saying we are safe. Law and ऑर्डरमध्ये ज्या पद्धतीने मीडियामध्ये ते रिफ्लेक्शन होत असतं त्याच्यावरनं असलेल्या धोक्यापेक्षा 10 पटीने धोक्याचं फिलिंग वाढतं.
It, I think, required some sensitivity towards law and order, towards security, थोडी जास्त सेन्सिटिव्हिटी पाहिजे. कुठल्याच देशामध्ये असं डिस्कशन नाही होणार की जो माणूस तिकडे बोट जाळली, ज्याने स्वतः जीव दिला आणि बोट समुद्रात खालती जाऊ दिली, तो माणूस ड्रग स्मगलर होता का? मी तुम्हाला एवढं सांगतो, मुंबईमध्ये ज्याने ब्लास्ट केले, the route which was used was smuggling route for getting the RDX. नाहीतर थापाला विचार, अजूनही जेलमध्ये आहे ना तो कस्टम कमिशनर, अजूनही जेलमध्ये आहे ना. उरणमधनं त्याने एस्कॉर्ट केलं. That route is a smuggling route. म्हणजे ड्रग स्मगल करणारे, गोल्ड स्मगल करणारे ही मंडळी आणि आर्म स्मगल करणारे या मंडळीमध्ये लाईन is very thin. आता हे सगळं आम्ही सांगावं का? देशाची सुरक्षता ज्या लोकांना लक्षात येते त्यांनी या गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. जनता जितकी जास्त रिॲक्टिव्ह होतील, म्हणजे मी ते उत्तर दिल्यानंतर why they were terrorist, I don't have to prove to you, I don't have to give to you communication also, but their behaviour itself proved them to be terrorist. हे जेव्हा मी सांगितलं, मला अनेक SMS आले. म्हणजे लोकांच्या मनातही कुठेतरी खटकत होतं आहे, मीडिया काय सांगते त्याच्यावर. काही media section, some media strongly supported, काही मीडिया अशी आहे म्हणजे आपल्याला कधी कधी वाटतं. परवा एकाने मला सांगितलं, एक पर्टिक्युलर चॅनल मी अनेकदा बघत नाही कारण घेणारा दुसऱ्याला बोलूच देत नाही. पण परवा मी तो 6 तास बघितला कारण त्याने पाकिस्तानच्या जनरलला बोलू दिलं नाही, त्यामुळे त्याला आनंद झाला. नाही, आपलं कधी कधी राष्ट्रभक्ती कुठे जाते? क्रिकेटमध्ये आपण जिंकलो पाकिस्तान बरोबर की आपण फटाके लावतो, आनंद व्यक्त करतो आणि आपल्याला वाटतं की आपण देशभक्तीची परिसीमा गाठलेली आहे. मला वाटतं ती थोडीशी पलीकडे जावं. National security is very important. आणि त्याच्याकरता एक आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट जी म्हणजे डिफेन्स मिनिस्टर म्हणून मी करायला लागलो आहे, फक्त एकच थोडंसं विश्लेषण करतोय. मला वाटतं आपण इरिस्पेक्ट म्हणजे कधी होतं काय, परवा नाशिकमध्ये काही मुलं म्हणजे आर्मीची ट्रेनिंगमध्ये असलेली मला वाटतं कुठेतरी हॉटेलवर डान्स बारवर गेली होती. यंग पोरं आहे, करू नये कोणाची तरी छेडछाड केली मुलीची. She happen to be police sub inspector something like that. त्या पोराला पकडला पोलिसने, बेदम मारला. त्याला मारल्यावर त्याच्याबरोबरच्या कलिगांनी जाऊन पोलीसवाल्यांना हाणलं.
This is not a fight between army and police. This is a natural tendency of any college or young group, which should not happen. Army should have more discipline. याच्याबद्दल मला शंका नाही. मी लगेच मला बातमी बघितल्याबरोबर अर्ध्या तासाच्या आत I intervene and got the issue sorted out. त्याच्यावर म्हणजे कारवाई चालू झाली त्या पोरावर. पण मी एवढंच सांगू इच्छितो की society also should have slightly a positive view point towards the army. एक म्हणजे मी आता एक प्रोग्राम करायचा विचारमध्ये आहे. आमच्या ऑफिसमध्ये काही मंडळींना 15-15 दिवस बॉर्डरवर त्यांना सर्व सुखसोयी उपलब्ध, शेकटकरजी ऐकता ना तुम्ही, सर्व सुखसोयी आम्ही उपलब्ध करून देऊ, म्हणजे तंबूमध्ये त्यांच्या जेवण खाण सर्व चांगलं करून, तरीसुद्धा त्यांनी 15 दिवस तिकडे राहावं. मला वाटतं अनेक फाईल लवकर क्लिअर होतील. मी करायचा उद्योग समरमध्ये करणार आहे उद्योग, 3-3 4-4 जणांची टीम तिकडे कुठेतरी नेफामध्ये मी जाणार आहे, पण त्यांनाही पाठवणार आहे. Harsh life is a different issue altogether. Staying away from families for years together and then sometime problem of the family reflecting. हो, अनेक गोष्टी चुकीच्या करत असतील, पण जेव्हा देशाला गरज असते ना, तेव्हा शत्रूच्या गोळ्या खायला इतकं सोपं नसतं ते. एवढंच आपण लक्षात ठेवलं तरी बस. अँड देअरफॉर मी हळूहळू करून army welfare, their family welfare या सगळ्या गोष्टीकडे लक्ष 2 दिवसात, काही लोकांना एकदम 2 दिवसात उपाय पाहिजे असतात, 2 दिवसात होत नसतात, अनेक अडचणी असतात, त्यामुळे पण लवकरात लवकर या गोष्टी वेगळ्या, कारण एका बाजूला सरहदवर लढा आणि लता मंगेशकरांनी मेरे वतन के गायल्याबरोबर डोळ्यात अश्रू आणा, याच्या पलीकडे काही करायचं नाही असं नव्हे, तर मला ही संधी मिळालेली आहे. आम्ही गोवेकर काय युद्धापासनं जरा आमचे युद्ध म्हणजे फक्त तोंडी. गोव्यात तुम्हाला कोण एकामेकाला दांडे घेऊन बडवलेलं मोठंसं दिसणार नाही, आवाजात प्रचंड. म्हणजे मला आठवतं आमच्या घरात सुद्धा आम्ही वादविवाद जर जिंकायचा असेल तर ज्याचा आवाज जास्त मोठा तो जिंकतो. That is Goa. आणि ते जमत नसेल तर तुमच्याकडे जर खिशात नोटा असतील तर म्हणजे बिहार में एक कहावत है कि जिसके हाथ में डंडा उसकी भैंस. मैं उसको गोवा में थोड़ा सा बिगाड़ देता हूँ, मॉडिफाई कर देता हूँ और मैं कहता हूँ जिसके हाथ में नोट की गड्डी उसकी भैंस.
गोवा वाले थोडे पैसे में और ज़्यादा से ज़्यादा मुंह से बात करेंगे. असा माणूस तिकडे डिफेन्स मिनिस्टर पोचला. म्हणजे महाराष्ट्रातनं सह्याद्रीने हिमालयाकडे धाव घेतली वेगळी आहे गोष्ट, गोव्याचा माणूस तिकडे बोला ज्याला काही, ज्या प्रदेशाला कसलाही डिफेन्स बॅकग्राऊंड नाही. Maybe we are the only part of the country which was liberated by army, so we had a debt. I think destiny has made me to pay that debt back. I will pay it. सुरक्षा अंक काढल्याबद्दल विवेकचं अभिनंदन करतो आणि माझे चार शब्द.
राष्ट्रीय सुरक्षा जैसे इतने गंभीर विषय को उसकी गंभीरता न खोते हुए और माहौल को हल्का बनाने के लिए माननीय manohar parrikar जी का बहुत बहुत धन्यवाद. हम सभी अब कार्यक्रम के अंतिम पड़ाव पर हैं. मैं सभी से आग्रह करूंगी कि वे वंदे मातरम के लिए खड़े हो जाएं.
वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वंदे मातरम्. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं वंदे मातरम्. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले कोटि कोटि भुजै धृत खर करवाले अबला केनो my तो बोले बहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं मातरम वंदे मातरम. तुमी विद्या तुमी धर्म तुमी हृदि तुमी मर्म त्वं हि प्राणा शरीरे बाहुते.